नमस्कार मंडळी, मी प्रणाली वैरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास करटुल्याची रानभाजी बनवून दाखवणार आहे. औषधाने परिपूर्ण ही भाजी असते. चला तर आपण व्हिडिओ पाहायला घेऊया. चला तर आपण ह्या करटुल्याची भाजी करायला घेऊया. करटुल्याला ह्या फागलासुद्धा म्हणतात, कंटोळी म्हणतात, परत करटुले म्हणतात, अशी विविध नावं आहेत. पण भाजी ही अतिशय पौष्टिक आणि औषधी आहे. डायबिटीसवाल्यांसाठी ही एक नंबर भाजी आहे. तर तुम्ही ह्या पावसाळ्यात मिळणाऱ्या ह्या रानभाज्या आहे. मावशी वगैरे आपल्या काकी वगैरे स्टेशनला वगैरे अशा ह्या भाज्या बाजारात विकायला असतात. विविध प्रकारच्या रानभाज्या असतात, पण त्यातल्या त्यात हे करटुले पण विकायला असतात. तर तुम्ही हे अशा प्रकारचे करटुले घेऊन छान अशी भाजी करू शकतात. मी माझ्या चॅनलवरती हिरव्या मिरचीची पण भाजी केलेली आहे, ती पण आपण पहा. आता ही मी छान अशी मसालेदार कमी मसाला घालून भाजी करणार आहे, ती पण छान लागते. लसूण वगैरे घालून भाजी छान लागते. तर आपण आता हे करटुले ना असे कापून घ्यायचे. बघा, हे आताच या भाज्या खायला जरा छान वाटतं. कापायला जसे कडक असले, जून असले, काही कोवळे मिळतात. हे छोटे असून सुद्धा पण बघा असे कोवळे, ह्यातली आतली बी काढून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे हे कापून घ्यायचे. का जरा मोठे मोठेच असे तुकडे ठेवायचे, भाजी छान लागते. एकदम बारीक करून पण हे नाही आहे, बरोबर नाही लागत. थोडे असे लांब लांब तुकडे ठेवून कापून घ्यायचं आणि कोवळे असेल तर असं सरसकट कापून घ्यायचं. आता हे करटुले मी सर्व कापून घेते. ह्याला आम्ही मालवणीमध्ये फागलासुद्धा म्हणतो. आणि तुम्ही खरोखर ही भाजी करून खा. आता मी हे सर्व कापून घेते आणि मग आपण भाजी करायला घेऊया. छान अशी आपली ही करटुले कापून झालेत. आता आपण भाजी करायला घेऊया. बघा, तेल तापलं गेलं आहे. हे आता आपण हे मी अख्खा लसणीचा कांदा बारीक करून घेतला आहे. खूप छान चव लागते. हिरव्या मिरचीची पण भाजी छान होते आणि मसाल्याची पण भाजी छान होते. आणि तुम्ही नक्की आता मिळेल ना पावसाळ्यात, तुम्ही नक्की करून खा. गणपतीपर्यंत ही भाजी मिळतच राहते. ह्याला काटवेल पण म्हणतात, करटुले, फागला अशी वेगवेगळी नावं आहेत. आता आपण ही लसूण थोडी भाजली गेली पाहिजे, भाजून घेऊया. हे बघा, लसूण छान अशी भाजत आली. लसूण भाजली का भाजीला छान अशी चव येते, कच्ची नाही ठेवायची. हे बघा, आता हे मी दोन बारीक कांदे घेतले आहेत कापून. पाव किलो आपण करटुले घेतलेत ना, पाव किलोला हे दोन कांदे घेतले. आता हे थोडे नरम होईपर्यंत भाजू द्यायचे. बघा, लसणीमुळे लसूण भाजली गेल्यामुळे छान असा सुगंध येतो. हे बघा, कांदा नरम पडला तसं आपण ह्यामध्ये एक टमाटर कापून घेतलेला आहे, तो घालून घेऊया.
आणि छान असं परतून घेऊया. हे बघा, आता आपण टोमॅटो घालून असं परतून घेतलं आहे. त्यामध्ये आता आपण हिंग, हळद आणि मसाला घालून घेऊया. हे हिंग घालून घेऊया. 1 चमचा जायसारखं हिंग घालून घेतलं आहे. अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. हे बघा, 1 चमचा आणि थोडंसं जरासा असा मसाला घालून घ्यायचा आणि छान असं परतून घेऊया. आता हे बघा, आपलं का मसाला वगैरे छान असं परतून झालं आहे. तर आपल्याला हे आता कापलेले करटुले ह्यामध्ये घालून घ्यायचे. मी स्वच्छ धुवून घेतलेले कापायच्या आधी, नंतर कापून घेतले. धुवून घेऊनच मग कापायचे. आणि हे करटुले बघा एवढे का महाग असतात, कारण ते औषधी गुणधर्माने भरलेले आहेत, त्यामुळे ही भाजी थोडी महाग मिळते. खरोखर तुम्ही ह्या पावसाळ्यात जर तुम्हाला मिळाली तर तुम्ही अशा रानभाज्या नक्की करून खा. आणि आम्हाला ही सवय आहे, बरेच वर्ष आम्ही ही खात आलो आहे. पावसाळा आला काय करटुल्याची भाजी आमच्या घरात येतेच. मग चला आम्ही बोलले तुम्हाला पण दाखवूया. तर मी ही छान अशी परतून घेते. ते बघा, छान अशी आता ही भाजी परतून घेतली आहे ना. आता आपण ह्यावरती बारीक गॅस करून झाकण मारून वाफेवरती ही भाजी शिजवायची. यामध्ये पाणी नाही घालायचं. ही एक प्रकारची कारल्याची भाजी कशी असते त्याच प्रकारचं हे करटुले आहेत. आता हे मी झाकण मारून आणि मध्ये मध्ये आपण झाकण काढून अशी भाजी ढवळून पण घ्यायची मध्ये मध्ये. हे बघा, थोडीशी अशी हे होत आली आणि थोडं थोडं बघा, आपण कांदा टोमॅटोमुळे पण ह्याला पाणी सुटतं, त्यामुळे पाणी न घालताच ही भाजी शिजवली ना छान होते. पाणी घालून एकदम चिकचिकीत चिकचिकीत भाजी होणार, मग खायला मजा नाही येत ती. आता यामध्ये आपल्याला लवकर असं नरम पडायला हवं ना, त्यासाठी आपण आता आधीच मीठ घालून घ्यायचं. आता थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि मीठ जास्त नाही घालायचं, थोडंसंच घालायचं आणि हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं. हे बघा, आता आपण छान परतून घेतलं तर पुन्हा झाकण मारून शिजू देऊया थोडा वेळ. हे बघा, मस्त अशी आपली भाजी शिजत आली आहे. वाफेवर पण ही भाजी बघा पाणी न घालता किती छान होते आणि एकदम अशी चिकचिकीत करून शिजवायची नाही. आता आपण झाकणच नाही ठेवायचं, झाकण न ठेवता आता ही भाजी ह्यामध्ये खोबरं वगैरे घालून शिजू द्यायची. आता हे बघा, मी ओल्या खोबऱ्याचा किस आहे ना तो घेतला आहे, अर्धी वाटी घेतला आहे. जास्त कमी करू शकता आणि नाही घातलं तरी चालतं, पण आम्हा लोकांना लागतं ना म्हणून आम्ही हे ओल्या खोबऱ्याचा किस वापरतो. आता हे व्यवस्थित असं परतून घेऊया.
हे बघा, छान अशी ही भाजी शिजलेली आहे. हे बघा, आता आपलं फक्त थोडा वेळ जरा वेळ खोबरं घातलं आहे ना, तर थोडा वेळ अजून जरा शिजू देऊया. हे बघा, ही आता झाली भाजी, आपण गॅस बंद करूया. हे बघा, मस्तपैकी अशी नक्की तुम्ही आपण या पावसाळ्यामध्ये ही भाजी करून खा मंडळी. बघा मंडळी, छान अशी औषधी गुणधर्माने परिपूर्ण असलेली आपली ही रानभाजी करटुल्याची तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित आपण भेटतच राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून अगदी धन्यवाद.